बाळू डोंगरे हत्येप्रकरणी एक मोठी अपडेट समोर येते. आरोपी डॉक्टर प्रमोद घुगे काढायचा किडन्या बाळू डोंगरे यांच्या वडिलांनी हा गंभीर आरोप केलाय. भरत डोंगरेंनी केलेल्या आरोपांची चौकशी करा, माजी मंत्री अमित देशमुख यांनी मागणी केली आहे. बाळू डोंगरे यांच्या वडिलांनी हा आरोप केलेला आहे. आरोपी डॉक्टर प्रमोद घुगे हा किडन्या काढायचा असा आरोप बाळू डोंगरे यांच्या वडिलांनी केलेला आहे. माजी मंत्री अमित देशमुख यांनी या सर्व प्रकरणाची चौकशी करा अशी मागणी केलेली आहे. बाळू डोंगरे हत्येप्रकरणी ही महत्त्वाची अपडेट समोर आली आहे.
डॉक्टर घुगे, प्रमोद घुगे असा आमच्या बाळूला म्हणजे दाब टाकायचा की तू पेशंट घेऊन ये आणि एखादे पेशंट आणले एखादा बाळूने तर फुकट सुविधा आहे अशी जाहिरात करायचा तो खेडेगावावर जाऊन. त्याच्यानंतर त्यांनी दवाखान्यात एखादा पेशंट आला की मग त्याच्याकडनं किडनीचा उपचार करण्यासाठी आणायचे आणि त्याची किडनी वगैरे काढून घेऊन आपलं त्याच्याकडून पैसे काढायचे, पुन्हा त्याला ते मृत घोषित करायचे.
माजी मंत्री अमित देशमुख यांनी काय मागणी केलेली आहे ती पाहूयात.
त्यांची ही मागणी आहे की जे दोषी आहेत, जे या कटामध्ये खुनामध्ये आरोपी आहेत, त्यांना शिक्षा झाली पाहिजे आणि शिक्षा होईपर्यंत शासनाकडे त्यांचा हा तकादा राहील. मला असं वाटतं शासनानं पोलिसांनी सुद्धा कुटुंबियाचं जे म्हणणं आहे याची नोंद घेऊन कडक शासन आणि जलद गतीनं न्याय त्यांना मिळवून द्यावा अशी माझी मागणी आहे.
माजी मंत्री अमित देशमुख यांची ही मागणी आपण पाहिलेली आहे. या प्रकरणासंदर्भात त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. बाळू डोंगरे यांचे वडील भरत डोंगरे यांनी या सर्व प्रकरणाची चौकशी करा, हा डॉक्टर बोगस आहे आणि किडन्या काढायचा असा गंभीर आरोप भरत डोंगरे यांनी केलेला आहे, जे बाळू डोंगरे यांचे वडील आहेत. भरत डोंगरेंनी केलेल्या आरोपांची चौकशी करा अशी मागणी आता अमित देशमुख यांनी केलेली आहे. भरत डोंगरेंनी केलेल्या आरोपांची चौकशी करा अशी मागणी मंत्री अमित देशमुख यांनी केलेली आहे. माजी मंत्री अमित देशमुख यांनी या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी केलेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. आपले प्रतिनिधी अजय घोडगे हे जोडले गेलेले आहेत. अजय, हा धक्कादायक प्रकार आहे. बाळू डोंगरे यांच्या वडिलांनी हा गंभीर आरोप केलेला आहे. सविस्तर तपशील.
तेजस, नक्कीच आपण जर पाहिलं तर बाळू डोंगरे नावाच्या तरुणाची लातूरमध्ये 11 डिसेंबरच्या रात्री निर्घृण हत्या करण्यात आली. या प्रकरणी डॉक्टर प्रमोद घुगे, त्याचा भाचा अनिकेत मुंडे आणि आता तिसरा संशयित आरोपी म्हणून जयराम कांबळे यांना अटक करण्यात आलेली आहे. हे तिघही सध्या पोलीस कोठडीमध्ये आहेत. परंतु आता या प्रकरणाला एक वेगळं वळण देताना आपण पाहत आहे की बाळू डोंगरे यांचे जे वडील आहेत भारत डोंगरे यांनी डॉक्टर प्रमोद घुगे हे किडन्या काढून घ्यायचे, त्या संदर्भातला तपशील, त्या संदर्भातले काही पुरावे बाळू डोंगरेच्या मोबाईलमध्ये होती. तो मोबाईल डॉक्टरांकडे आहे आणि तो पोलिसांच्या तपासात अजून आलेला नाही, माझ्याकडे तर तशी माहिती नाही म्हणलेला आहे आणि या संदर्भातली चौकशी करावी अशी मागणी सुद्धा बाळू डोंगरेच्या वडिलांनी केलेली आहे.
अगदी अजय, अमित देशमुख यांनी देखील ह्या सर्व प्रकरणाची चौकशीची मागणी केलेली आहे. काय नेमकं हे प्रकरण आहे आणि घोडगे यांनी जे आरोप केलेले आहेत त्या आरोपावरती आता पोलिसांचा तपास कशा पद्धतीने सुरू होणार आहे?
सध्या ज्यांच्यावरती या हत्येच्या संदर्भात गुन्हे दाखल होते ते डॉक्टर प्रमोद घुगे, त्यांचा भाचा असलेला अनिकेत मुंडे आणि आता एक संशयित आरोपी म्हणून जयराम कांबळे यांना ताब्यात घेऊन त्यालाही अटक केलेली आहे. पोलिसांचा तपास सुरू आहे, परंतु या प्रकरणामध्ये आता एक वेगळं वळण पाहतोय आपण की ज्या पद्धतीने बाळू डोंगरेच्या वडिलांनी आरोप केलेला आहे की डॉक्टर हे किडन्या काढायचे आणि त्या संदर्भातला तपशील आहे असं सांगितलंय, परंतु पोलिसांचा तपास सुरू आहे. एकंदरीत या संदर्भात पोलीस अधिक तपास केल्याच्या नंतरच यावर सांगू शकतील.
अगदी धन्यवाद अजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ. आणि या बातमी संदर्भात हॉस्पिटलची प्रतिक्रिया अजूनही आलेली नाहीये. हॉस्पिटलची प्रतिक्रिया आल्यानंतरच Jai Maharashtra हॉस्पिटलची ही बाजू दाखवणार आहे. बाळू डोंगरेच्या आरोपावरती रुग्णालयाकडून कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाहीये. प्रतिक्रिया आल्यास Jai Maharashtra रुग्णालयाची देखील बाजू मांडणार आहे. बाळू डोंगरे हत्येप्रकरणी ही महत्त्वाची अपडेट आहे. बाळू डोंगरे यांचे वडील भरत डोंगरे यांनी गंभीर आरोप केलेला आहे की डॉक्टर किडनी काढायच्या आणि यानंतर या सगळ्या प्रकरणामध्ये एक वेगळं वळण लागलेलं आहे. काही डॉक्टर हे पोलीस कोठडीमध्ये आहेत, मात्र भरत डोंगरे यांनी केलेल्या आरोपांची चौकशी होण्याची मागणी देखील अमित देशमुख यांनी केलेली आहे. या सगळ्या प्रकरणानंतर आता पुढचं जो वळण लागलेलं आहे त्या सगळ्या तपासांती सगळे निष्कर्ष या प्रकरणासंदर्भात समोर येतील.